खासदार dhananjay mahadik यांच्या उपस्थितीत गडहिंग्लज तालुक्यातील नेसरी इथं भाजपा पदाधिकाऱ्यांचा महाविजय निर्धार मेळावा झाला. महाविकास आघाडीनं केवळ स्थगितीचं काम केलंय, पण गेल्या अडीच वर्षात महायुतीनं महाराष्ट्राचा चौफेर विकास केला. हे कल्याणकारी सरकार पुन्हा सत्तेवर येणार यात शंका नाही, असं राज्यसभेचे खासदार dhananjay mahadik यांनी नमूद केलं.
राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार राजेश पाटील यांच्या प्रचारासाठी गडहिंग्लज तालुक्यातील नेसरी इथं भाजप पदाधिकाऱ्यांचा महाविजय मेळावा झाला. त्याला राज्यसभेचे खासदार dhananjay mahadik यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी हेमंत कोलेकर यांनी प्रास्ताविकातून मेळाव्याचा हेतू स्पष्ट केला. गेली काही वर्ष आपणही निवडणुकीची तयारी करत होतो. यावर्षी अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार होतो, पण केवळ dhananjay mahadik यांनी फोन करून महायुतीचा धर्म पाळावा असा आदेश दिला. त्यांच्या शब्दाला मान देत राजेश पाटील यांना बिनशर्त पाठिंबा दिल्याचं संग्राम कुपेकर यांनी सांगितलं. यावेळी नाथाजी पाटील, सुनीता रेडेकर, राजेंद्र गड्डानावर, प्रकाश चव्हाण यांची भाषणं झाली. राजेश पाटील हेच पुन्हा मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील असा विश्वास सर्वच वक्त्यांनी व्यक्त केला. दरम्यान खासदार dhananjay mahadik यांनी चंदगडमधून राजेश पाटील यांचा विजय निश्चित आहे, तर राज्यात महायुती सरकार पुन्हा सत्तेवर येणार यात शंका नाही असं नमूद केलं. राज्यातील लाडक्या बहिणी विरोधकांना त्यांची जागा दाखवून देतील असं सांगून आजवर काँग्रेसनं केवळ अनेक योजनांची घोषणा केली, पण प्रत्यक्षात जनतेची निव्वळ फसवणूक केली असं नमूद केलं. या मेळाव्याला चंदगड तालुक्यातील भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.